नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen & gardenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. सर्वप्रथम आपल्या सर्वांना येणाऱ्या मकर संक्रांतीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर आपल्याकडे तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे संक्रांतीला वृद्धवाक्य बोललं जातं. तर आपण असंच हे तिळगुळाचे लाडू आज मकर संक्रांतीच्या सणासाठी करणार आहोत. तर संक्रांत हा जो सण आहे हा थंडीमध्ये येतो, थंडीच्या ऋतूमध्ये. तर ह्या थंडीमध्ये तीळ आणि गूळ हे उष्ण गुणधर्माचे पदार्थ असल्यामुळे ह्या पदार्थांपासून आपण बरेच पदार्थ बनवतो तीळ आणि गुळापासून. आणि प्रामुख्याने आपल्याकडे ह्या सणाला वाटला जाणारा म्हणजे तो म्हणजे तिळगुळाचा लाडू. तर ह्यामध्ये पाकाचे लाडू, बिनपाकाचे लाडू असे बनवतात. सुवासिनी हळदी कुंकू करतात त्यावेळी खास करून हे लाडू वाटले जातात तिळगुळाचे. तर आपण असेच लाडू बनवणार आहोत, पण अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे पाक वगैरे काही करणार नाही आहोत. अगदी लहान मुलं देखील ते बनवू शकतील. एवढ्या सोप्या पद्धतीने 5च मिनिटात होणारे हे लाडू आपण बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर आपण हे पाव किलो तीळ घेतलेले आहेत. तर बिना पॉलिशचे हे तीळ आहेत. तर आपण कोणतेही पॉलिशचे पण घेऊ शकता किंवा बिना पॉलिशचे घेऊ शकता. तर हे पाव किलो मी तीळ घेतलेले आहेत आणि हे 100 ग्रॅम शेंगदाणे आहेत आणि पाव किलो गूळ आहे. तुम्हाला जर कमी थोडं गोड हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं कमी करू शकता. आणि हे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे, जायफळ घेतलेलं आहे आणि ही विलायची पूड आहे. तर आपण आता सर्वप्रथम शेंगदाणे भाजून घेणार आहोत आणि सोलून घेणार आहोत. त्यानंतर आपण तीळ भाजणार आहोत. चला तर आपण आता भाजून घेऊया शेंगदाणे सर्वप्रथम. चला आपण गॅस ऑन करूया आणि सर्वप्रथम आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत, आपण आता काढून घेऊया. साली काढूया, तीळ भाजून घेऊया. छान तडतड तडतड आता आवाज यायला लागलाय. तडतडायला लागले तीळ की समजायचं की आपले हे तीळ भाजून झालेले आहेत. भाजून हे साली काढून मी आता घेतलेले आहे. ते आपण सर्वप्रथम शेंगदाणे थोडेसे बारीक करून घ्या, जास्त बारीक नाही करायचे, मध्यम करायचे आहेत. तर पहिले हे थोडे वाटून घेऊया. आपण हा शेंगदाणे आता हे असे बारीक करून घेतले आहेत, असे थोडे जास्त बारीक केले नाहीत, थोडेसे फिरवले आहेत फक्त असे. आणि त्यामध्ये आता आपण हे तीळ घालूया. आणि आता हे आपण शेंगदाणे आणि तीळ घातले आहेत मिक्सरमध्ये, त्यामध्ये आपण आता हा गूळ देखील आता घालणार आहोत. आणि सगळं आता आपण हे वाटून घ्यायचं आहे. किसून घेतला होता, तर आपण आता हे थोडं वाटून घेऊया थोडं मिक्सरला. चला आता मिक्सरला आपण वाटून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं जर हे बघा जाडसर असं जास्त बारीक मी केलेलं नाही आहे, तर हे असं झालेलं आहे. तर आपण आता हे काढून घेऊया भांड्यामध्ये. आपण आता हे मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही केलं, थोडं जाडसरच ठेवलेलं आहे. आणि आपण आता हे काढून घेऊया. तर हे आपण आता मिश्रण वाटून घेतलं, तर त्यामध्ये हे थोडे तीळ मी ठेवले होते, ते तीळ पण आता आपण घालूया.
मिक्स करूया. त्यामध्ये ही विलायची पूड आहे, ही विलायची पूड देखील आपण घालूया. आणि हे जायफळ आहे, हे जायफळ देखील थोडंसं मी आता किसून घालणार आहे, त्याच्यामुळे सुगंध छान येईल. आणि हे तूप 2 चमचे घेतलेलं होतं ते मी आता घालते आहे. आणि आता हे छान मिक्स करायचं आहे आणि त्यात आपण आता लाडू वळायचे आहेत. तर आपण फक्त पाव किलो त्याला तीळ वापरले, 100 ग्रॅम शेंगदाणे वापरले आणि पाव किलो गूळ वापरला, 2 चमचे तूप. अगदी झटपट होणारे लाडू. हे अजिबात आपल्या हाताला पाक केला तर हात आपले भाजण्याची शक्यता असते, तर यामध्ये आपले हात अजिबात भाजत नाहीत आणि अगदी लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणी खाऊ शकतात. एवढा हा मऊ लाडू होतो. आपल्याला तूप वाटलं तर आपण तूप थोडंसं वाढवायचं. चला आपण आता हे मिश्रणाचे लाडू करायला सुरुवात करूया. आपल्या ज्या आकाराचे हवेत त्या आकाराचे, मीडियम आकाराचे आपण हे लाडू करायचे आहेत. अशा प्रकारे आपला हा लाडू तयार झालेला आहे. अशा प्रकारे सगळे लाडू आता तयार करून घेऊया. थोडासा तुपाचा हात लावायचा म्हणजे आपला लाडू गुळगुळीत होतो जरा. तुम्हाला जर जास्त जर थोडं वाळलं असं वाटलं तर थोडंसं तूप असं आपल्याला जसं लागे लावू शकता तसं तूप मिक्स करायचं. एखादा चमचा तूप घालायचं म्हणजे ते वळणाला छान येतात पुन्हा. चला अशा प्रकारे आपण हे सगळे लाडू आता वळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर आपण पाहू शकता की किती मऊसूत हा लाडू झालेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते, हा बघा किती मऊ झालेला आहे आपला लाडू. अशा प्रकारे आपले तिळगुळाचे मऊ लुसलुशीत लाडू खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर आपण पाहिलेले आहात की अगदी 5च मिनिटात आपले हे लाडू तयार झालेले आहे. सगळं मिश्रण आपण शेंगदाणे तीळ भाजून मिक्सरला फिरवलं आणि पटपट आपण हे लाडू वळलेले आहेत. अगदी लहान मुलांना सांगितलं तरी देखील ते वळू शकतात. तर असे तुम्हीही लाडू हे सोप्या पद्धतीने करून बघा आणि अगदी छोट्या लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्ध लोकांपर्यंत हा लाडू कुणीही खाऊ शकतो, एवढा तो मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते. धन्यवाद देते. नमस्कार.